नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
शिवशंभो युवा प्रतिष्ठानचे संस्थापक व शिवशंकर विविध कार्यकारी सेवा सोसायटी मळोली, तालुका माळशिरस या संस्थेचे माजी चेअरमन युवा नेते शशांक बाळासाहेब जाधव पाटील उर्फ भैया पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान हे श्रेष्ठदान असे समजून मळोली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या रक्तदान शिबिरास विश्व हिंदू परिषदेचे पंढरपूर विभाग प्रमुख शिवाजी बापू जाधव, मळोली गावचे माजी उपसरपंच चंद्रकांत जाधव, मळोली गावचे माजी पोलीस पाटील व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग उर्फ आप्पासो जाधव पाटील, प्रगतशील बागायतदार शिरीष जाधव पाटील, चेअरमन जयराम जाधव, माजी चेअरमन महादेव जाधव सर, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर उर्फ माऊली जाधव, भाऊसाहेब जाधव, शशिकांत जाधव, बाबुराव तांबवे, अशोकराव जाधव, प्रकाशराव जाधव, रणवीर जाधव पाटील, शुभम कदम पाटील, महेंद्र गायकवाड, संतोष काळे आदी मान्यवरांसह भैया पाटील मित्रमंडळ व शिवशंभो युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाके, आतिषबाजी, पार्टी अशा अनावश्यक गोष्टींना फाटा देत भैया पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 9 वर्षांपासून हा रक्तदानाचा उपक्रम राबवला जात आहे. समाजातील गरजू व गोरगरीब जनतेला अपघात व इतर कारणांसाठी रक्ताची गरज असते, त्यावेळेला रक्तपुरवठा करण्याकरता अशा रक्तदान शिबिराचा उपयोग होत असतो. रक्तदान हे श्रेष्ठ दान असे समजून शिवशंभो युवा प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या ठिकाणी भैया पाटील यांचा सत्कार करून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. मळोली गावचे माजी उपसरपंच चंद्रकांत जाधव यांनी भैया पाटील यांना केक भरवला व उपस्थित सर्वांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी विश्व हिंदू परिषद पंढरपूर विभागाचे सर्वेसर्वा शिवाजी बापू जाधव यांनी विश्व हिंदू परिषद दिनदर्शिकेचे प्रकाशन करून उपस्थितांना विश्व हिंदू परिषदेची दिनदर्शिका सप्रेम भेट दिली.
आज या ठिकाणी आदरणीय शिवशंकर सोसायटीचे माजी चेअरमन शशांक बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याचं कारण असं आहे की गोरगरिबांना रक्त अडचणीच्या काळात मिळावं हा उद्देश, समाजसेवेचा उद्देश पाठीमागे ठेवून या रक्तदान शिबिराचं आयोजन मळोलीतील सर्व तरुण कार्यकर्त्यांनी आयोजित केलेलं आहे. हे सलग साधारण 9 वर्ष झालं हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आनंदाने साजरा होत आहे आणि याचा उपयोग तालुक्यातील दीनदलित असणाऱ्या सर्व जाती स्तरातील लोकांना याचा उपयोग होत आहे. अशाच प्रकारचा इथून पुढेही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम याच्या वाढदिवसानिमित्त उत्साहाने कार्यकर्ते करत राहतील आणि त्यांना वाढदिवसाच्या मळोली गावच्या वतीनं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं उदंड आयुष्य लाभो अशा हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम असाच उत्तेजित वारंवार चालू राहावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोळगावचे युवक नेते शशांक भैया पाटील हे नित्यनियमाप्रमाणे गेली 9 वर्ष झालं रक्तदान शिबिरचं त्यांचं म्हणजे अपव्यय खर्च करतात, डीजे वगैरे न लावता, बाकी न करता रक्तदान शिबिर घेऊन एक सामाजिक काम काम करतात आणि ते सिद्धेश्वर ब्लड बँकेला गेली 9 वर्ष झालं ते रक्तदान शिबिर देतात आणि त्यांचे काम जवळजवळ पाहता तर एक नंबर आहे गावात. आणि त्यांच्या माध्यमातून ह्या पंचक्रोश प्रत्येकाला रक्त पुरवठा वगैरे केला जातो त्यांच्यामार्फत, त्यांच्या फोन त्याने जर फोन केला. आणि ह्या सिद्धेश्वर ब्लड बँकेची शाखा आमच्या वेळापूरमध्ये आहे, टेंभुर्णीला आहे, आसपास सोलापूर आहे, पंढरपूर आहे, परत सांगली, सातारा असं भरपूर ठिकाणी जवळजवळ 20-22 ठिकाणाची शाखा आहे. आम्ही सांगली मिरजला पण आम्ही आमच्या शाखेमार्फत मदत करतो पेशंटला.